आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. पेडणे येथील इब्रामपूर येथील श्रीदेवी सातेरी देवीची प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते अशी माहिती मंदिर समितीनं दिली.
सगळं देवीच्या हातात आहे. देवीने सगळं माझ्याकडून हे करून घेतलेलं आहे आणि सगळे ग्रामस्थ त्यांनी मला साथ दिलेली आहे, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे.
काम करत असताना कुठची अडचण किंवा काही त्रास असा?
अडचणी बऱ्याच होत्या, ते सगळ्या देवीने सोडवलेल्या आहेत.
किती वर्ष लागली तुम्हाला काम?
मला हे काम पुरं करायला 3 वर्ष लागली.
3 वर्ष. आणि हे काम करत असताना किती कामगार या संदर्भात तुम्हाला मदत करत?
मला सगळे मिळून माझ्याकडे जवळजवळ 40 कामगार या मंदिराला होते.
मग 40 कामगार सलग नाही म्हणतात 3 वर्ष काम केलं आणि हे करत असताना ग्रामस्थांचा तुम्हाला कसा सहयोग किंवा?
ग्रामस्थांनी मला चांगल्या प्रकारे सगळ्या मदत केली आणि त्यांनी मला सपोर्टही केला.
म्हणजे जे बाहेरचे लोक आहेत, जे बाहेरचे भाविक येतात, ओळखीने येतात, मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा त्याचा अनुभव येतो. म्हणून आज ही एवढी संपूर्ण ही भाविक इथे त्या दर्शनासाठी किंवा तिच्या पुनर्स्थापनेसाठी आलेले आहेत.
जे तुम्ही तिच्याकडे इच्छा करता, प्रकट करता, ती पूर्ण जाता. तशेंच आमी आमच्या देवा कडेन ह्या गांवाच्या भल्या खातीर जी इच्छा मागली, सगळ्यांचें कल्याण कर, तें जाल्लें आसा आनी खूब म्हणजे अशें न मागता सुद्दां आमची इच्छा पुर्ती जाल्ली आसा. आनी ही देवी जी आसा ती साक्षात रुपान आसा. तुमी जर एक कितें मनांतल्यान इच्छा जर तिच्या फुडें प्रगट केली जाल्यार ती तुमची पूर्ण जाली म्हणून समजता.
देवस्थानात आमच्या जाणट्यांनी आमच्या दिल्लो आसा. आज तरी आमी ही चवथी स्थापना केल्ली आसा आनी आमकां लोकांनी ह्या भरपूर साहाय्य दिलां आसा. त्यामुळे आमचे बारांदा रेत वस्ती सगळे काय मर्यादेन आज अजूनपर्यंत हे कार्य शुभ कार्य लोकांच्या सहकार्यान आनी लोकांच्या आशिर्वादान पूर्ण केलेलं.
वर्धापन दिनानिमित्त श्रींची जी पालखीची मिरवणूक आसा ती पालखीची मिरवणूक पारंपारीक आज गांव खूब वाडलेलो आसा. तेंची अपेक्षा आसा की आपल्या कडेन येवची, पूण ते आमकां शक्य जायना. आमच्या मनात दिसता पूण आमकां शक्य जायना. म्हणून जी पारंपारीक आमची जी वाट आसा त्या वाटे पुरतीच पालखी वयतली. सगळ्या भक्तगणांनी त्या त्या जाग्यार तांकां खबर आसा रवान ह्या पालखीचो देवीची ओटी भरपाची तिचो एक आशिर्वाद घेवचो अशी आमची विनंती आसा.
काणकोण येथील श्री वेताळ देवाच्या नूतन मूर्ती प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त 28 ते 1 मे दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचग्राम गाती गीत रामायण हा विशेष कार्यक्रम पैंगीण येथील श्रद्धानंद परिवार आयोजित करणार आहे.
बेताळ देवाच्या जीर्णोद्धारा निमित्तान आनी पुनर्प्रतिष्ठेना निमित्तान जो पंचैग्राम गाती गीत रामायण हो कार्यक्रम जाता त्या कार्यक्रमा संबंदान थोडे भितर सांगता. मुळांत स्वरधारा पेडणे हांणी तो कार्यक्रम केल्लो आनी आमचे आदले अध्यक्ष संस्थेचे ज्ञानप्रसारकाचे अरुण भट आनीक आतांचे अध्यक्ष योगेश कोरगांवकर हांणी दोगांनी मेळून तो विचार केलो की हो कार्यक्रम हांगा करया म्हणून. ह्या कार्यक्रमात विशेश असो की सादारणपणान 29 जीं गाणीं आसात पळय तातूंतली गदिमा आनीक सुधीर फडकेची तातूंतली 14 गाण्यांचेर आमी नृत्य नाट्य करतात. म्हळ्यार आमची सादारणपणान 150 भुरगे तातूंत पार्टिसिपेट जातात आनी फक्त भुरगे न्ही, पालक आनी शिक्षकय तातूंत आसात. हेमा हेमा नायक ही चौग जाण तातूंत पार्टिसिपेट जाता आनी बाकीची तांचे गायक जे आसा ते आमचे जैवविविधताचो डॉक्टर सर मुकादम धरून बाकीचे अशे गायक कलाकार आसात आनीक निवेदन बी तातूंत गोविंद भगत करता आनी एक बरो कार्यक्रम आमकां आयकुपाक मेळटा. म्हाका कौतूक इतलें दिसता की भुरगीं आनी पालक आज तांची एक रंगीत तालीम अशी जाली आनी हातूंत सगळ्यांक कसो सामावून घेवपाचो हो प्रयत्न जालो भितर आनीक आमी धरून चलता की ते नदरेन आमी जैतिवंत जाली आनी एक बरो कार्यक्रम आमी हांगा दिवपाक पळयतात.
जवळ जवळ 5 वर्सांनी हो संकल्प पूर्ण जाल्लो आसा. ह्या एकंदर जिर्णोद्धाराच्या कार्याक एकंदर 3 कोटी सुमार खर्च जाल्लो आसा आनी हो सगलो खर्च समस्त भावीक आनी भक्तगण हांच्या देणगी स्वरुपांतल्यान तशेंच वेगवेगळ्या माध्यमांतल्यान जे निधी गोळा जालो तातूंतल्यान हो जाल्लो आसा. आनी हें सांगपाक खूब बरें दिसता की बेताळाची इतली सासाय आसा की कोणाकच आग्रह करनासतना प्रत्येकट्यान आपल्याल्या ऐपतीनुसार आनी तेंय बी जाका जांची काही वेळार अशें दिसता की जांकां खरोखर म्हणजे ऐपत नासतनाय बी तांणी आपल्यालो पोटाक चिमटो काडून ह्या देवाच्या ह्या कार्याक आपलो पयसो निधी दिल्लो आसा. हातूंत बऱ्याचशा जाणांनी श्रमदान केल्लें आसा, बऱ्याचशा जाणांनी अर्थदान केल्लें आसा, बऱ्याचशा जाणांनी आपल्याल्या आपल्या बागायतींतले वृक्ष आनीक जें जें कितें आसा आपली तें ह्या कार्याक दिल्लें आसा. अशे स्वरुपांतल्यान हें देवालयाचें कार्य पूर्ण जाल्लें आसा आनी ह्या खातीर आमकां खूब आनंद जाता. आनी आज ह्या वर्साक 28 तारीख ते 28 एप्रील 2024 ते 1 मे 2024 ह्या 4 दिसांक हो मूर्ती प्रतिष्ठापना सुवाळो तशेंच शिखर कलश सुवाळो संपन्न जावपाचो आसा. 29 तारखेक शिखर कलश सुवाळो संपन्न जातलो आनी 1 मेक मूर्ती प्रतिष्ठा सुवाळो संपन्न जातलो. सकाळच्या 9:30 ह्या कार्याचो मुहूर्त आसा.